74चे. चल जाऊ दे, घेता तपासा. चला चला, 74. समाधान आहे का? थांबा, आधी विचारा भाऊ, समाधान आहे का? मास्तर समाधान आहे का? 74.
हो हो, नाही नाही, नगर.
चला घ्या तपास. या इष्ट वास या आमचा सगळ्याचा ग्रुप फोटो घ्या.
फोटो नाही, चर्चा करा ना, काय आता झालं व्यवहार कसा काय?
व्यवस्थित तुम्हाला व्यवस्थित तुमचं समाधान झालं ना? पण तुमच्या पर म्हणजे शेतकऱ्याला काय सांगतात, आमच्याविषयी काय सांगतात खास करून?
हो हो, बिलकुल.
भाई ते डोके सोडा, डोके सोडा.
तळमळीनं काळजीनं सगळ्याला दिवसभर पूर्ण सोबत हिंडून आम्हाला म्हशी घेऊन दिल्या तुम्ही.
आणि हजार हजार बक्षीस दिले तुम्ही इमानदारीने दिले का नाही?
हो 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 हो, दिलं दिलं दिलं.
इमानदारीने. हा, शेतकरी बांधव, अशा प्रकारे घोडेगाव बाजारमध्ये व्यवसाय चालतो, व्यवहार चालतो.
गाडीत व्यवस्थित भरून दिल्यात का?
पूर्ण जबाबदारी आपली असते. आता आमची जबाबदारी संपलेली आहे, आम्ही तुम्हाला गाडीत भरून दिल्या व्यवस्थित.
हा, बरोबर आहे.
रस्त्याने जाऊपर्यंत तुम्हाला कुठं पोलिसांनी धरलं, बजरंग दलवाल्याने धरलं
पावत्या बिवत्या दिल्या का सगळं व्यवस्थित?
आहेत ना,
तर
कुठे पावत्या?
काय अडचण नाही.
आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
पावत्या हा, ओके ओके.
दाखले आहेत ना सोबत.
हा, दाखले बिकले तुमच्या पैसे सगळे व्यवस्थित दिले.
दिवाळीनंतर पुन्हा अजून येऊ.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याची एकदम जबाबदारीने काळजी घेऊन राहील.
ओके. पण आता मला एकलाच फोन करून या, लय फोन लावू नका.
नाही ना, आता माहीत झालं ना.
आता माहीत झालं ना.
आणा ना मग काय.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, शकील भाई हे शेतकऱ्याची पुरेपूर बाजारात काळजी घेतात, व्यवस्थित भरून देतात, गाडीत बिडीत सगळं भरून.
आणा म्हणला.
पहा काय हसू राहील शेतकरी असा फुल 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 हसू आहे.
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती रहस्य हीच आमची कमाई आहे.
हीच कमाई जिजामाता डेअरी फार्मची आणि शकील भाईची.
या या साहेब गेले तुम्हाला.
कशी कशी तुमच्या मनाने सांगा.
ए इधर आ.
पोलीस इकडे रे. मामा आणा बरं नोट इकडे. नोट कुठे? या बरं इकडे. इकडे ना तुम्ही. अहो तुम्हाला काय जबरदस्ती आहे का? या इकडे. तुमचा उजवा हात घ्या इकडे. इकडे घ्या बरं. हे झाले आपले 1 2 3 4 5.
ए आगे खींच रे मामू, आगे खींचना.
75च्या काय आम्ही घेत नाही. तुम्ही किती म्हणले? 70 पर्यंत. नाही नाही नाही, आपलं घ्यायचं नाही. ऐकत आहे ते जाऊन दे. बाय, हे फक्त म्हैस आहे का? मा एका शब्दावर 75 सोडून देणं आपलं 70ला होत नाही. कोणाला जबरदस्ती नाही. पटलं तर हा मानायचं, नाही पटलं तर सोडून. फक्त 1000 रुपये वर 71,000 रुपये मोकळे मानंदी, मोकळे मानंदी. त्यांना भाडं तोड शेतकरी माणसं घेत आपण. चला जाऊ दे, चल जाऊ दे.
बघू शकतात मित्रांनो.
ऐका समाधान ऐका तुमचं. मालक हा घे तपासून. चला या इकडे.